शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत फडणवीस सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. गद्दार पैशाने विकले जाऊ शकतात, पण इमानदार आणि प्रामाणिक कधीच विकले जात नाहीत, असं म्हणत त्यांनी सरकारच्या मंत्रिमंडळ फेरबदलावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ठाकरे यांनी महायुती सरकारवर निशाणा साधत सत्तेच्या खेळात निष्ठावंतांना डावललं जात असल्याचा आरोप केलाय. त्यांनी जनतेच्या हितासाठी लढा देण्याची ग्वाही दिली आहे. लवकरच मोठं आंदोलन उभा करणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय. पाहुयात काय म्हणालेत उद्धव ठाकरे.
पहिल्या प्रथम जो विषय ज्याचा आहे त्याच्याप्रमाणे खातं दिलं असावं, म्हणजे नाहीतर त्यांना कृषी खातं त्यांचं खातं नव्हतं. कृषी शेतकऱ्यांची काय थट्टा आणि मस्करी करत होते, पण रमी खेळणारा माणूस क्रीडा मंत्री झाला. म्हणजे हे असं सगळं हे सरकार चाललेलं आहे. ही सगळी भ्रष्टाचाराची यांची जी काय आता उघडे झालेले विद्रूप चेहरे आहेत हे सुद्धा आपल्याला लोकांसमोर न्यावे लागतील. त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध आता आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. राज्यभर आपण लवकरच यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आंदोलन करणार आहोत, तेव्हा तुम्ही सगळे लोक पुढाकार घेतला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे, लाडक्या बहिणीची फसवणूक ही थांबली पाहिजे. त्याच्यानंतर हे सगळे भ्रष्टाचारी म्हणजे एवढे हतबल मुख्यमंत्री मी आतापर्यंत कधी पाहिले नव्हते. हतबल, कोणी कोणाला जाबच विचारू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट त्यांनी एक असं केलेलं आहे की एखाद्या गोष्टीत मी म्हणजे कुठून तरी डायरेक्ट त्रास द्यायचा, मग मध्यस्थी करून मी कसं तुमचा कैवारी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे तुम्हाला आयुष्य समाधानाने चालले त्याच्यात मुद्दामून कोणाकडनं तरी त्रास द्यायचा आणि त्रास दिला का मग तुम्ही त्यांच्याकडे गेलात का मग ते सगळं मिटवून टाकायचं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता बुरखा त्यांचा फाटलेला आहे, तो लोकांसमोर आता आणण्याची गरज आहे. म्हणून तुम्ही जे म्हणालात की काहीतरी जबाबदारी द्या, हीच जबाबदारी आहे, जनतेशी प्रामाणिक राहणे, जनतेशी प्रामाणिक राहणे. कारण त्या जनतेला आज कोणी वाली नाहीये, जनतेला कोणी वाली राहिलेलं नाही. त्या जनती जनता आता बघते, अरे समजा हे आता एवढं पाचवी बहुमताचं सरकार आहे तरी सुद्धा आयुष्यातले भोग काही संपत नाहीत. तर त्या जनतेला मदत करा, त्यांना दिलासा द्या आणि आपल्या माता भगिनींना आणि बांधवांना सुद्धा सांगा की सत्ताधारी काही करत मी तुझ्यासोबत आहे, एवढंच तुम्ही एक विश्वास द्या. हा, धन्यवाद.